मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी आणि मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
पाहू नका,
पाहू नका,
नरकादारी,
नरकाद्वारी.
एक बुद्धी ज्ञान ड्युटी उजवा
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
भरी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम,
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 ज्ञानोबा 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 तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम,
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 ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम.
बाळू मामा वैदव वैद, मेंढ्या गेल्या पैदव पैद,
बाळू मामा वैद वैद मेंढक्याचा पैदा पैदा पैदा
बाळू मामा वैद वैद मेंढक्याचा पैदा पैदा पैदा
बाळू मामा वैद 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 मेंढक्याचा पैदा पैदा पैदा
मांडले
कुंभराने मांडलं कुंभराने मांडलं
कुंभराने
कुंभराने कोणाचं कुंभराने कोणाचं
बाळूमामाचा
बाळू मामाचा.
अंबाबाईचा.
बाळू मामाचा सांग भले.
अंबाबाईचा सदानंदाचा.
अंबिका भगवती
बोध परडे घेऊन आते, बोध परडे घेऊन
बोध परडी घेऊन आते, बोध परडी.
घेऊन
ज्ञानाचा पाजळते, ज्ञानाचा पाजळते.
ज्ञानाचा पाजळते, आ ज्ञानाचा पाजळते.
उदो उदो भक्त नाचती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई हो जगदंबे, आ ओळखी तू अंबे, गोंधळा येई आ गोंधळा येई हो जगदंबे, आ व्यास वसिष्ठ सुख गोंधळे, व्यास वसिष्ठ सुख गोंधळे. नाचतात तो मेरे,
गातात सोमेरे, आ गातात सोमेरे.
बावडी तरुणी बडे, तुझे गोंधळी खेळाती अंबे, तुझे गोंधळी गोंधळा येई हो जगदंबे, जगदंबे ओळखी तू.
बाळू मामा की जय.
आळंदी आपण ज्ञानोबारायांच्या समाधी संजीवन सोहळ्यासाठी जात असताना आज या ठिकाणी योगायोगाची गोष्ट अशी आहे की खऱ्या अर्थानं भांबर्डे क्षेत्रामध्ये आणि मळाई देवीच्या प्रांगणामध्ये आज खऱ्या अर्थानं संत श्री बाळूमामा या ठिकाणी बाळूमामांची आदमापूर मधील पालखी क्रमांक एक आपल्या भांबर्ड्यामध्ये विसावलेला आहे. खऱ्या अर्थानं त्या मेंढी माऊलीची सेवा करत असताना सगळ्या मेंढक्यांनी असेल, सगळ्या संयोजकांनी, नियोजकांनी गाव पवित्र आणि पावन करण्याची भूमिका खऱ्या अर्थानं या मेंढी माऊलीच्या कृपेनं आपल्या गावावरती आणि असणारं संकट टळून खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं नियोजन आणि या ठिकाणी केलेलं आहे. बाळूमामांच्या पालखी सोहळ्याचं दर्शन घेऊन, आई मळाई देवीचं दर्शन घेऊन आपण महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या समाधी संजीवन सोहळ्यासाठी संतांची मांदियाळी या ठिकाणी पण आळंदीच्या दिशेने निघालेली आहे. पुन्हा एकदा या पालखी सोहळ्याचं भांबर्डे ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व भाविकांच्या वतीनं या पालखी सोहळ्याचं स्वागत आणि खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो. अशीच बाळूमामांची सेवा या ठिकाणी घडत राहू आणि अशी अपेक्षा मांडून या ठिकाणी बाळूमामांच्या चरणी खऱ्या अर्थानं आशीर्वाद मागून आपण सर्वजण आळंदीच्या दिशेने निघू. धन्यवाद. सर्व ग्रामस्थांना पुनश्च एकदा विनंती आहे, सर्वांनी चालायचंय. आपल्याला वरती तिरगुंडे वस्तीवरती या ठिकाणी नाश्त्याची सोय त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी भांबर्डे गावचे पोलीस पाटील सौभाग्यवती शैलाताई खेडकर यांच्याकडनं पालखी सोहळ्यासाठी या आळंदी वारीसाठी एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. चला.
देव तुकाराम
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम
एकनाथ नामदेव तुकाराम.
आ एकनाथ नामदेव तुकाराम.
या ठिकाणी तसेच गोरक्षेत ज्ञानोबा पवार यांच्याकडनं पण दोनशे रुपये आले, त्यांचा अंतःकरणापासून आभार.
माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ओ माऊली तुकाराम माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ओ माऊली तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तया माझे दंडवत तया माझे दंडवत
पुढे सहा हात तया माझे दंडवत तया माझे दंडवत तया माझे दंडवत.
पुढे पुढे स्वान निते जाणे विशेष ज्ञान निते जाणे विशेष ज्ञान निते जाण विशेष ज्ञान पुढे स्वान निते निते जाणे विशेष तुका म्हणत नाथा तुमच्या चरणी आमचा माता तुमच्या चरणी आमचा माता तुमच्या चरणी आमचा माता तुका म्हणे दत्त नाथा तुमच्या चरणी आमचा तुमच्या चरणी विठ्ठला. ज्ञानोबा माऊली तुकाराम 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. या ठिकाणी श्री क्षेत्र भांबर्डे ते आळंदी Palkhi sohala भांबर्ड्यातून निघालेला आहे. आज या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये विसावल्यानंतर खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याची भेट घेऊन आपण निघत असताना आज ज्यांचं खऱ्या अर्थानं आपल्या सोहळ्याला आणि अखंड सहकार्य आणि इथून पाठीमागं असायचं ते आदरणीय प्रातस्मरणीय आदरणीय ज्ञानेश्वर तुकाराम रासकर यांचं आठवण या ठिकाणी होत असताना या पालखी सोहळ्याला अखंड सेवा करण्याचं काम असेल, या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं काम मामा या ठिकाणी करत होते. त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या भांबर्डे गावचे माजी सरपंच लक्ष्मी रासकर आणि त्यांचं कुटुंब संतोष रासकर असतील त्यांच्याकडनं या ठिकाणी या पालखी सोहळ्यासाठी खऱ्या अर्थानं पाच हजार एक रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यांचं पालखी सोहळ्याच्या वतीनं आभार. त्याचप्रमाणे सुखदेव वीर यांच्याकडनं एकशे एक रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, त्यांचंही अंतकरणापासून आभार. या सर्वांचा खऱ्या अर्थानं निरोप घेऊन आपण आळंदीच्या दिशेने महावैष्णव ज्ञानोबारायांच्या समाधी संजीवन सोहळ्यासाठी या ठिकाणी निघालेलो आहोत. पुन्हा एकदा ग्रामस्थांचे या ठिकाणी निरोप घेऊन आपण पंढरपूरच्या दिशे आळंदीच्या दिशेने या ठिकाणी प्रस्थान करणार आहोत. बाळकृष्ण दादा गायकवाड यांच्याकडनं दोनशे एक रुपयाची देणगी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, त्यांचंही या पालखी सोहळ्याच्या वतीनं मनोमन आभार. त्याचप्रमाणे या ठिकाणी पांडुरंगाचा एक अभंग घ्या आणि चालत चालत आपण या ठिकाणी ग्रामस्थांचा निरोप घेऊ.
करावा विठ्ठला जीवे भावे, करावा विठ्ठला जीवे भावे, येणे सोशमान झाले आवरी, येणे सोशमान झाले आवरी, झाले आवरी, येणे सोशमान झाले आवरी. आ परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे तो येत नाही,
येत नाही, येत नाही, येणे सोसे मानोने उकलल्या गाठे, बंधनापासून उकलल्या गाठे,
झाली मिठी येते.
तुका म्हणे दे.